माती आखाडा क्रमांक एक वर प्रेक्षणीय कुस्ती लागते. सूरज कोकाटे पुणे जिल्हा लालफीत धारण केलेला आणि अनिकेत शिंदे सोलापूर. एक जबरदस्त लढा. मन, मनगट आणि मेंदू यांच्या त्रिवेणी संगमात चालती ती कुस्ती.
और इस प्रकार सागर वाघमोड़े पुणे ये पहलवान विजयी.
कष्ट, ईर्ष्या, जिद्द, चिकाटी या चतुसूत्रीच्या जोरावर चालती ती कुस्ती.
सर बीस मिनट के अंतराल से चौहत्तर केजी की कुश्ती प्रारंभ हो गई.
सहा झिरो कुस्ती चालू आहे. परत समोर समोर कुस्ती.
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीचा गुणांकन चार चार असा झालेला आहे. लाल चार आणि निळा चार, दोघांचेही समान गुण आहे. तुल्यबळ आणि प्रेक्षणीय अशी कुस्ती मॅट क्रमांक दोन वरती चालू आहे. चौऱ्याहत्तर किलो गादी विभाग.
सहा झिरो.
चला
माती आखाडा क्रमांक एक साठी पुढचे स्पर्धक तयार व्हायचं आहे. तेजस पाटील सांगली लालपीत, इम्रान सय्यद जालना निळपीत लगेच कुस्ती लागेल.
पवन बेंद्रे सर, बोत्रे सरांशी संपर्क साधायचा आहे.
शाबास. हर्षवर्धन बजलकर हात वरती करायचा.
हॅलो
हर्षवर्धन बजलकर मुंबई रेड कास्टूम आणि प्रितेश भगत
शेल शेल मॅट क्रमांक
ब्ल्यू कास्टूम कल्याण. पासष्ट किलो सरपंच रवी पाटील, आखाडा प्रमुख विनायक पाटील, साईड पंच सिकंदर कांबळे सर.
सोडून जायचे.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय पासष्ट किलो सेमी फायनल मॅट क्रमांक एक वरती
नऊ झिरो न कुस्ती चालू आहे माती आखाडा क्रमांक एक वर.
करण बागडे छत्रपती संभाजीनगर लाल कास्टूमध्ये यायचंय.
सूरज
विशाल सुळ सातारा निळ्या कास्टूमध्ये यायचंय. पासष्ट किलो मॅट क्रमांक एक सेमी फायनल.
चालू कुस्तीचा स्कोर आहे माती आखाडा क्रमांक एक वर नऊ दोन. तीस सेकंदाची विश्रांती. विश्रांती दरम्यान स्कोर आहे नऊ, लाल फीत धारण केलेला नऊ, निळे फीत धारण केलेला दोन.
पासष्ट किलो सेमी फायनल मॅट क्रमांक एक वरती चालू असलेली कुस्ती. गुण फलक दोन झिरो.
जिथे जिथे रामकथा तिथे कुस्त्याची मैदान आणि तिथे हनुमान हजर असतो, हे तितकं सत्य आहे.
हॅलो,
चालू कुस्तीनंतर तयार राहा करण बागडे छत्रपती संभाजीनगर लाल कास्टूमध्ये तयार राहा.
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर
विशाल सुळ सातारा निळ्या कास्टूमध्ये तयार राहा.
निखिल मांढरे लाल कास्टूम आणि योगेश मोहिते सांगली निळा कास्टूम. पाच सहा मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीचा स्कोर आहे.
पासष्ट किलो मॅट क्रमांक.
भारंदाज माती आखाडा क्रमांक एक वर सेमीफायनलच्या पहिल्या कुस्तीमध्ये सूरज कोकाटे पुणे जिल्हा विजय झाले.